निवडणूक बंदोबस्तात गैरहजर असणाऱ्या परळी आणि पाटोदा येथील दोन पोलिसांविरोधात पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी कारवाई केली आहे. सदर कारवाई आज गुरुवार दिनांक 25 एप्रिल रोजी केली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी बीडमधून काही पोलीस वर्धा जिल्ह्यात बंदोबस्तासाठी पाठवण्यात आले होते, परंतु परळी व पाटोदा येथील दोन पोलीस कर्मचाऱ्यांनी या बंदोबस्ताकडे दुर्लक्ष करत गैरहजेरी लावली. त्यामुळे या दोन्ही पोलीस कर्मचाऱ्यावर बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी केली आहे. संजय दशरथ गांगुर्डे हे पाटोदा पोलीस ठाण्यामध्ये तर हरिदास शामराव गीते हे परळीच्या संभाजीनगर पोलीस ठाण्यात कार्यरत आहेत. या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी वर्धा येथे 269 पोलीस कर्मचाऱ्यांच्या बंदोबस्त पाठवण्यात आला होता, परंतु गीते व गांगुर्डे हे दोघेही वर्धा येथे हजर झाले नाहीत. याबाबत खात्री केल्यावर या दोघांची गैरहजेरी समजली. यावर पोलीस अधीक्षकांच्या आदेशाचे उल्लंघन केले म्हणून जिल्हा विशेष शाखेचे पोलीस कर्मचारी शरद कोंडीराम निकम यांच्या फिर्यादीवरून बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये या दोघांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांच्या सूचनेनुसार केली आहे.